nampur ते शिर्डी श्री साईबाबा यांची पालखी दिंडी सोहळा आज दिनांक 23/4/2024 रोजी dongargaon येथे वृंदावन नगर येथे मुक्कामाला पालखी थांबली आहे. गेल्या 14 वर्षापासून nampur ते शिर्डी पायी पालखी सोहळा नित्यनियमाने ही परंपरा चालू ठेवली आहे. nampur ते शिर्डी 4 ते 5 दिवसात पोहोचतात. श्री साईबाबा यांनी भाविकांना प्रत्येक भाविक भक्ताला अनुभव आलेला आहे. त्यामुळे मोठ्या बहुसंख्येने भाविक व महिला या पायी दिंडी सोहळाला येतात. आज dongargaon येथे सायंकाळी आरती झाली व अन्नदान सेवा झाली. उद्या सकाळी प्रस्थान करणार आहेत शिर्डीकडे. डोंगरगावातील सुद्धा भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पालखीचे स्वागत करण्यासाठी जल्लोषात स्वागत करण्यात आले. शिर्डीचे साईबाबा पालखी सोहळ्याचे दिंडी चालक व भाविक भक्तगण तसेच डोंगरगावातील भाविक संदीप पानसरे, योगेश सावंत, विजय सावंत, पप्पू आहिरे, प्रशांत सावंत, अनिल सावंत, नाना सावंत, तुषार सावंत, विकास सावंत, गुलाब पानसरे, रिंकू महाराज भाविक उपस्थित होते. आपण बघत आहात Ramrajy Star TV News. Ramrajy Star TV News करिता विभागीय संपादक श्री अनिल भाऊ सावंत, dongargaon.
चला पटापट एकदम थोडंसं.
आपण बघत आहात Ramrajy Star Tv News. आज dongargaon येथे साईनाथ महाराज यांची पायी दिंडी आलेली आहे. तर हे भाविक किती वर्षापासून दिंडी चालवत आहे व कुठून ते कुठपर्यंत जात आहे हे आपण त्यांच्याच मुखातून जाणूया.
नाव विनोद कापडणीस. ओम साईराम.
साई दिशा पालखी आहे nampur परिसर.
तर माऊली, तुम्ही किती वर्षापासून ही दिंडी चालवत आहात?
आपली ही पालखीला हे वर्ष 2024मध्ये आपल्याला होत आहे डायरेक्ट 14 वर्ष पूर्ण होत आहे पालखी.
तर तुम्ही बघताय की यांना 14 वर्षापासून ही पालखी त्यांची दरवर्षी नित्यनियमाने घेऊन जात आहेत. तर शिर्डीच्या साईबाबांचा काही प्रसाद तुम्हाला मिळालेला आहे का?
बाबांचा प्रसाद म्हणजे आपल्या घरामध्ये आपल्या आजोबा वगैरे जेवढी फॅमिली होती, पूर्ण साई भक्त परिवार आहे. आणि प्रसाद म्हणण्याचं तात्पर्य असं तर आपल्याला जे आपल्या घरामध्ये सुख शांती आपल्याला जेही भेटत गेलेले आहे ते बाबांच्या कृपेने भेटत गेले आणि त्या खुशीने आपण ते पालखीचा हा योग आपण चालू केलेला आहे.
पालखीमध्ये जेवढे भाविक आलेले आहेत, प्रत्येकाला काहीतरी अनुभव आलेला आहे साईबाबांचा. तर आपण बघत आहात Ramrajy Star Tv News.